मुलगी लग्न झालेल्या दिवशी बाप दिवसभर राबत असतो, पण संध्याकाळी जेव्हा तो घराकडे परततो तेव्हा रात्रभर त्याची उशी ओली झालेली असते. तिचं बालपण, तिच्या सगळ्या गोष्टी, शिक्षण या सगळ्या गोष्टी तो आठवत राहतो. मुलगी सासरी जाण्याचं दहापट दुःख आईपेक्षा बापाला होत असतं. तर बाप बसलेत, दहापट दुःख बापाला होत असतं. कारण जेव्हा जेव्हा आई घरात नसते, पत्नी घरात नसते, तेव्हा पहिला हाक, पहिली हाक आपण पोरीला मारत असतो. पूर्वीच्या काळी जेव्हा मुलगी नांदायला जाती तेव्हा अख्खं गाव सोडायला येत असतं, पण आई मात्र थोडीशी पाठीमागं राहते, बाप थोडासा पाठीमागं राहतो. कारण हे दोघंही पुढं आलं आले तर तिचा जो हुंदका आहे तो अनावर होईल आणि सासरी जाणाऱ्या पोरीने रडायचं नसतं. हा सामाजिक संकेत ती पाळते. परंपरेनं आलेल्या दोन ओळी या संदर्भातल्या घेतो. ओव्या अशा आहेत, कुणी लिहिल्या माहित नाही, पण परंपरेचं देणं किती मोठं आहे बघा. की नांदाया जाती लेक आई झाडाच्या आड रड, नांदाया जाती लेक आई झाडाच्या आड रड, काळजाचा घड गेला डोंगराच्या आड, काळजाचा घड गेला डोंगराच्या आड. प्रत्येक आईसाठी, प्रत्येक बापासाठी मुलगी म्हणजे काळजाचा घड असते. पण हा काळजाचा घड किती माहेरला आला तर चार दिवसाच्या वर ठेवायचा नाही. कितीही लाडकी लेक असली तर माहेरी जास्त दिवस ना राहत नसते. त्याला एक सामाजिक संकेत आहे. इथं सगळी ज्येष्ठ माणसं आहेत, हा संकेत त्यांना कळतो, तुम्हालाही लक्षात येईल. पुढची ओवी अशी आहे की लाडकी जरी लेक ठेवून येती माहेरी, लाडकी जरी लेक ठेवून येती माहेरी, मळ्यात कोथिंबीर वासमळ्याच्या बाहेरी, वासमळ्याच्या बाहेरी. अतिशय सुंदर पद्धतीनं ही मैफिल रंगात आलेली आहे. एक सामाजिक विषयाची कविता पहिल्या राऊंडला माझी ठेवतो. कोरोनाच्या काळात आम्ही शिक्षक जेव्हा घरी जायचो शिकवायला, तेव्हा थोडं सांगतो, तेव्हा शिकवता शिकवता एक पोरग मला विचारायचं, गुरुजी असू द्या ते कळालं मला, पण भात कधी मिळणार आहे मला?
अनेक सामाजिक संघटनांनी जे किट वाटले त्या किटवर आम्ही जगतोय. भात कधी मिळणार आहे? तेव्हा लिहिलेली ही कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे की गुरुजी गुरुजी पाटीवर काढलेल्या शब्दातील सारच असतं का खरं? गुरुजी पाटीवर काढलेल्या शब्दातील सारच असतं का खरं? मग पुस्तकातल्या पाण्यात एकदा ढेकूळ भिजवून दाखवा बरं. फळ्यावर दाखवता येणारच नाही गुरुजी तुम्हाला ढेकळाचा काळा रंग. फळ्यावर दाखवता येणारच नाही गुरुजी तुम्हाला ढेकळाचा काळा रंग. आणि कसं शिवणार तुम्ही आतून फाटलेल्या माझ्या बापाचं अंग? परवा वर्गात पावसाची कविता शिकवताना माझ्या डोळ्यातच धावून आला पाऊस. वर्गात पावसाची कविता शिकवताना माझ्या डोळ्यातच धावून आला पाऊस. पोटात भुकेच्या आगडोंबांनी बदलता येत नाही रात्रीत कूस. गुरुजी मी दुपारच्या सुट्टीत डबल भात खातो आणि दिवसभराची भूक भागवतो. मी दुपारच्या सुट्टीत डबल भात खातो आणि दिवसभराची भूक भागवतो. रात्री केलीच आतड्यांनी वळवळ तर जेवायला चांदण्याच मागवतो. का हो गुरुजी, कुण्या कवीला म्हणे चंद्रात, कुण्या कवीला म्हणे चंद्रात भाकरी दिसली, मग मला चांदण्यात भात का वाटू नये? मग मला चांदण्यात भात का वाटू नये? आणि आमच्या जेवणाचे ताट चोरणारांचे आम्ही हात का छाटू नये? गुरुजी पडक्या भिंतीला सावरता सावरता माझा बाप रोज ढासळतोय. पडक्या भिंतीला सावरता सावरता माझा बाप रोज ढासळतोय. व्यवस्थेने डांबरीवर आपटलेल्या चिपाडागत बाप रोज फासळतोय. गुरुजी पेपर मधल्या प्रश्नाला मिळावं उत्तर म्हणून फळ्यावर तुम्ही चालवूच नका खडू. पेपर मधल्या प्रश्नाला मिळावं उत्तर म्हणून फळ्यावर तुम्ही चालवूच नका खडू. आम्हीच चाचवला आमच्या डोक्यात जातीचा कचरा, सांगा त्याला पहिल्यांदा कसं झाडू? का हो गुरुजी, चार भिंतीच्या वर्गात असं काहीतरी शिकवा की आम्ही माणूस झालं पाहिजे. चार भिंतीच्या वर्गात असं काहीतरी शिकवा की आम्ही माणूस झालं पाहिजे. ठेच कुणालाही लागू द्या, पाणी आमच्या डोळ्यात आलं पाहिजे, पाणी आमच्या डोळ्यात.